माझ्या प्रियांनो, जेव्हा बी तुम्ही परमेश्वराच्या प्रेझेन्समध्ये चालतात, बायबलच्या वचनामध्ये चालतात, होलीनेसमध्ये चालतात, तर सर्वात पहिलं आपल्या स्वतःला चेक करायचं की आपलं जीवन तसं आहे का जसं बायबल बोलते. सगळ्यात मोठी गोष्ट मी असं बघितलं की भरपूर सारे विश्वासी चर्चला जातात, सर्व गोष्टी करतात, प्रभू भोज घेतात, सर्व काही गोष्टी करतात, पण आज पण कुठं ना कुठं त्यांच्या मनामध्ये कोणाबद्दल जेलेसी आहे, ईर्ष्या आहे, जलन आहे, निगेटिव्ह आहे. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही त्याच्या मनात ठेवतात, स्वतःच्या मनात ठेवतात त्यांच्याबद्दल की त्याने माझ्यासोबत असं केलं, तसं केलं आणि मी त्याला कधीच माफ नाही करणार, तर सर्वात प्रथम परमेश्वराचं वचन बोलतंय की तुम्ही एकमेकाला माफ करा. जर तुम्ही एकमेकाला माफ नाही करणार तर परमेश्वर तुम्हाला कसं माफ करणार? परमेश्वराने आम्हाला माफ करायला शिकवलं. जर आमच्यासोबत कोणी वाईट पण करेल तर आम्हाला त्याला माफच करायचं आहे. आम्हाला त्याला शाप नाही द्यायचा, तर आम्हाला त्याला आशीर्वाद द्यायचा आहे. परमेश्वराचं वचन आम्हाला जे बोलते आम्हाला ते करायला पाहिजे. जर आम्ही परमेश्वराचं वचन बोलतंय, जो माझ्यावर प्रेम करतो तो माझ्या सर्व आज्ञाला मानेल, तर त्याच्या सर्व आज्ञा येतात. तर जर तुमच्या मनात जर कोणाबद्दल असं काय असेल तर त्याला माफ करा, है ना. असं आहे, मनुष्य काही गोष्टी माफ नाही करत, पण परमेश्वर माफ करतो. बघा ना, आम्ही इतक्या साऱ्या गलत्या करतो, इतके सारे रोज आमच्याकडून काय ना काय गलत्या होतात, पण तरीही देखील परमेश्वर आम्हाला माफ करतो. 7च्या 70 गुणा माफ करतो, है ना. वचन बोलते की जर कोण चुकलं तर त्याला 7च्या 70 गुणा माफ करा. तर आम्हाला माफ करायचं आहे आणि पुढे वाढायचं आहे. बघा, देवाचं वचन लोकांच्या हृदयापर्यंत गेलं पाहिजे. जर आमच्या जीवनातच जर तो बदलाव नसेल तर बाकीच्या लोकांना कसं वाचेल? आमच्यात ते प्रेम असलं पाहिजे, आमच्यात ते एकमेकांना माफी करायचं हृदय असलं पाहिजे. आणि जो एकमेकांना माफ करतो, बघा, माफ करणं हे परमेश्वराचा स्वभाव आहे, प्रेम आहे, दया आहे. तर आपल्याला आपल्याला स्वतःला चेक करायचं की आम्ही सही आहे का गलत आहे. तर परमेश्वराच्या राज्यात जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर सर्वात अधिक आपल्या मनाची रक्षा करायची आणि शैतानच्या जे बी निगेटिव्ह थॉट्स आहे, बात आहे, तो विचाराद्वारे येतो आणि आपल्याला भरमवतो. तर आपल्याला कोणाबद्दल कसलाही राग नाही ठेवायचा, नाही कोणाबद्दल जेलसी ठेवायची. याने आपलंच नुकसान आहे, त्याचं नुकसान नाही. पण आपल्याला जर असं वाटतं की यार आपलं कोणी मन दुखवलं, हे केलं, त्याला माफ करा आणि त्या व्यक्तीसाठी प्रार्थना करा. बघा, तुमची प्रार्थना त्या व्यक्तीला बदलेल आणि प्रार्थनामध्ये सामर्थ्य आहे.
आणि परमेश्वर आपल्याला बदलतो, परमेश्वराचे वचन आपल्याला बदलतात. तर आपला फोकस परमेश्वराच्या वचनावर असला पाहिजे, सामर्थ्याच्या कामावर असला पाहिजे आणि आपल्याला आपला रोल प्ले करायचा आहे. भरपूरसे आत्मे परमेश्वराच्या राज्यामध्ये आले पाहिजे. तर माझा सर्वांना हंबली रिक्वेस्ट आहे, जर तुमच्या मनात कोणाबद्दल काय राग असेल, ईर्ष्या असेल तर प्लीज त्याला माफ करा, ते डिल्यूट ते काढून टाका आणि आपल्या हार्टला क्लिअर करा आणि परमेश्वराच्या राज्यामध्ये वाढा. God bless you. आमेन. परमेश्वर तुम्हा सर्वांना ब्लेस करो. God bless you.